नमस्कार, AJ रेसिपीमध्ये आज आपण ब्रेड रोल बनवणार आहोत. पण त्याआधी छानसा विचार. स्पष्टीकरण जेथे द्यायला पाहिजे तेथे ऐकणारा आणि समजून घेणारा हवा, परंतु कोणी आपल्याला चुकीचं समजत असेल तर तेथे स्पष्टीकरण देणं म्हणजे स्वतःला स्वतःच्या नजरेतनं उतरविणे. चला, आज आपण सकाळच्या नाश्त्यासाठी झटपट होणारी रेसिपी बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी छोटा तुकडा आलं, कोथिंबीर, कढीपत्ता, 10-12 मिरच्या घालून मिक्सरमधून सर्व पाणी न घालता फिरवून घेऊया, म्हणजे असा ठेचा तयार होईल. त्यानंतर एका भांड्यात 3 बटाटे किसून घेऊया. गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये चमचाभर तेल घालून घेतलं की त्यामध्ये थोडी मोहरी, जिरं घालून घेऊया. मोहरी तडतडली की त्यामध्ये तयार केलेला ठेचा घालून घेऊया. थोडा वेळ परतून झाल्यावर किसलेला बटाटा घालूया. थोडी हळद आणि चवीपुरतं मीठही घालून घेऊया. मिश्रण थोडा वेळ परतून झाल्यावर उतरून घेऊया. मिश्रण थंड झाल्यावर त्याचे छोटे छोटे रोल बनवून घेऊया. त्यानंतर ब्रेडच्या कडा कापून ब्रेड पाण्यामध्ये घोलून घेऊया. ब्रेडमध्ये तयार केलेले रोल घट्ट भरून सर्व बाजूने दाबून घेऊया. गॅसवर कढई ठेवून थोडं तेल घालून घेऊया. तेल गरम झाले की तयार केलेले ब्रेडचे रोल घालूया. लालसर रंग येईपर्यंत ब्रेड रोल तळून घेऊया. 2-3 मिनिटात तळून होतात. झाले आपले ब्रेड तळून. चला, रेसिपी पण तयार झाली. करून बघा, झटपट पटकन होणारी रेसिपी आहे. आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि फॉलो.